नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील नवेपारगाव इथं नितीन मानसिंग भोसले या तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. मृतदेहाच्या अंगावरचे कपडे फाटले असून अंगावर काही ठिकाणी मारहाणीच्या खुणा आहेत. तसेच कानातून रक्तस्रावही झालेला आहे. त्यामुळं हा घातपात असावा असा अंदाज स्थानिकांतून वर्तवला जात होता. पण वैद्यकीय अहवालानुसार त्याच्या अंगावर वीज पडून त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे नागरिकांच्या मध्ये उठलेला संशय कल्लोळ शांत झाला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील नवेपारगाव इथल्या विनय रेसिडेन्सीच्या समोर भोंड्या माळावर आज सकाळी नितीन मानसिंग भोसले या तीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. याबाबतची माहिती वडगाव पोलिसांना कळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तिथं त्यांना नितीन भोसलेचा मृतदेह त्याच्या मोटरसायकल सहित आढळून आला. नितीनच्या अंगावरील कपडे फाटले होते, तर त्याचा डाव्या दंडावर तसेच पोटावर काळे निळे वळ उठलेले होते. पोलिसांनी त्याच्या खिशातील आधार कार्डावरती ओळखले आणि आधार कार्डावरून नितीनची ओळख पटवली. इथंच अगदी हाकेच्या अंतरावर काही फिरस्ती मंडळी तंबू मारून राहत आहेत, पण त्यांना या संदर्भात काहीच माहिती नाही. नितीन हा मूळचा पन्हाळा तालुक्यातील मोहरेगावचा रहिवासी असून तो सध्या त्याच्या कुटुंबासोबत वारणानगर इथं हॉटेल वरेकरच्या पाठीमागे राहत होता. स्वभावानं अत्यंत शांत आणि मनमिळावू अशा नितीनच्या बाबतीत असा घातपातचा प्रकार घडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वडगाव पोलिसांनी तो मृतदेह नवेपारगाव इथल्या ग्रामीण रुग्णालयात नेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शवविच्छेदन केल्यानंतर काल रात्री या परिसरात विजांच्या कडकडाटासह प्रचंड पाऊस पडला होता. यावेळी वीज कडाडून पडली होती. यावेळी नितीन मोबाईलवर बोलत असल्याने वीज त्याच्या कानातून घुसून फुफ्फुसात आणि पोटात शिरली होती. त्यामुळे फुफ्फुसासह शरीराचा अन्य भाग जळून खाक झाला होता. त्यामुळे हा घातपात नसून अपघाती मृत्यू असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. त्यामुळे पोलिसांसह नागरिकांच्या मध्ये उठलेला संशय कल्लोळ थंड झाला. नितीनला पश्चात आई, वडील, बहीण, पत्नी आणि चार महिन्याचा मुलगा असा परिवार आहे. याबाबत वडगाव पोलीस अधिक तपास करीत आहेत.